हत्ती चले बाजार, कुत्ते भुके हजार. तर आता त्यांच्या दोघांच्याच बलाढ्य उमेदवार आमदार Mahendra Thorve आहेत. अजिबात नाही, जनतेला कामं दिसत आहेत.
पण Mahendra Thorve या टीकेला कुठेही उत्तर देताना दिसत नाही, असं का?
त्यांची डोकी फिरल्यात काय मला काय कळत नाही. त्यांच्याकडे विकासाचं कुठलंही व्हिजनच नाही आहे किंवा कुठला विकास त्यांनी केलेला नाही.
Sudhakar घारेंनी असे पण आरोप केले की विकास कुठे गेला, निधी कुठे गेला, रस्त्यांवरचं सगळं डांबर गेलं.
बिनबुडाचे आरोप करण्यात काय महत्त्व नाही आहे. त्यांची धडपड आता 2 नंबरला कोणी यायचं आणि 3 नंबरला कोणी यायचं त्याची चिंता आम्हाला करायचं काय कारण नाही, कारण मुस्लिम समाजसुद्धा विकासालाच मत देतो.
Sudhakar घारेंचे आरोप एकीकडे, एकीकडे Nitin Sawant.
परंतु 2.5 वर्षामध्ये त्यांच्याकडे जिल्हा परिषदेचं उपाध्यक्ष जे पद होतं त्यांना हे समजलं नाही, ते फक्त बाळासाहेबांच्या प्रॉपर्टीचे वारसदार आहेत. तेव्हा त्याच्याकडे हत्यार काय असतं? टीका आणि आरोप. पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा तो 10,000 कोटीपर्यंत जाऊ शकतो. पण आणि त्याच दिवशी निकाल लागलेला आहे.
नमस्कार, मी प्रथमेश कुडेकर. आपण पाहताय karjat superfast. Karjat Khalapur मतदारसंघात सगळीकडे एक राजकीय वातावरण पेटतंय. निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे. प्रत्येक उमेदवार आपल्या कार्यकर्त्यांसह गावाखेड्यात जातोय, जोरदार प्रचार करतोय. mahayuti चे उमेदवार Mahendra Thorve ठरले. त्याच्यानंतर या मतदारसंघाचं चित्र पालटलं आणि Mahendra Thorve पुन्हा आमदार होणार असा एल्गार शिवसैनिकांनी केला. आपल्यासोबत आहेत शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख संतोष शेठ भोईर. संतोष शेठ, तुमचं मी स्वागत करतो या चर्चासत्रात.
नमस्कार.
आपण बघतो की Mahendra Thorve mahayuti चे उमेदवार ठरले. त्यांच्याही उमेदवारीला कित्येकदा अडथळे आणण्याचा प्रयत्न सुद्धा विरोधकांनी केला आणि शेवटी सरते शेवटी विरोधकांनी Mahendra Thorve यांच्यावर आता आरोपांचं सत्र सुरू केलेलं आहे. कुठेतरी शिवसैनिक आणि विरोधक याच्यात एक आता आरोप प्रत्यारोपांचा संघर्ष आपण बघतोय. एकंदरीत हे सगळं चित्र बघता विरोधकांना दूर सारत शिवसेनेचा प्रचार गावाखेड्यात कशा रीतीने सुरू आहे?
हे पहा, आरोप कोण करतं की दोन्ही उमेदवार जे आहेत त्यांच्याकडे विकासाचं कुठलंही व्हिजनच नाही आहे किंवा कुठला विकास त्यांनी केलेला नाही आहे. बरोबर आहे. तर आता त्यांच्या दोघांच्याच बलाढ्य उमेदवार आमदार Mahendra Thorve आहेत. आणि आमदार Mahendra Thorve म्हणजे सरकारी पक्षात असलेले, त्याच्यामध्ये केलेली त्यांनी विकास कामं आणि विकास कामाच्या जोरावरती आमचं संघटन मोठं उभं राहिलेलं आहे. त्याच्यामुळे जनता जनार्दन त्यांच्यावरती खुश आहे. त्याच्यामुळे आमदार Mahendra Thorve निवडून येणार आहेत. त्याच्यामुळे ते निवडून येणार असल्याकारणाने आता त्यांच्यावर टीका हाच तेवढा पर्याय राहिलेला आहे. परंतु karjatची जनता या टीकेला जुगारून टाकतील.
आपण बघतोय की Mahendra थोरवेंवर वारंवार टीका होते, पण Mahendra Thorve या टीकेला कुठेही उत्तर देताना दिसत नाही, असं का?
हे पहा, हत्ती हत्ती होत आहे, हत्ती चले बाजार, कुत्ते भुके हजार, अशी गत आहे. आपण काम करतोय, काम केलेलं आहे तर त्यांची कामाची टीका करणं, पण लोक टीकेवरती बघून मतदान करत नाहीत, लोक काम पाहत आहेत आणि ते काम आमदार महेंद्र थोरवेंचं आहे या मतदारसंघामध्ये, त्याला जोड नाही.
काही दिवसांपूर्वी सुधाकर घारेंनी एक पत्रकार परिषद घेतली, त्याच्यामध्ये महेंद्र थोरवेंचा 2900 कोटींचा जो विकास निधी आणलाय तो दावाच पूर्णपणे खोटा आहे असा त्यांनी आरोप केला. त्याच्यानंतर आता mahayutiने पत्रकार परिषद घेतली आणि तो दावा कुठेतरी सुधाकर घारेंचे सगळे आरोप फेटाळून लावले. मग या आरोप प्रत्यारोपांच्या सत्रात महेंद्र थोरवे यांच्या मतदानावर काही परिणाम होईल असं वाटतं का?
अजिबात नाही. जनतेला कामं दिसत आहेत, कामं सुरू आहेत, काही कामं प्रगतीपथावर आहेत. त्याच्यामुळे त्यांना म्हणजे त्यांची डोकी फिरल्यात काय मला काय कळत नाही. ते म्हणतात विकासच झाला नाही, एवढी कामच नाहीत, असंच नाही आहे, तसंच नाही. त्यांनी जरा तो जो पुस्तक आपला 2019-2024चा जो अहवाल प्रसिद्ध केलेला आहे त्याचं त्यांनी आत्मपरीक्षण करावं, वाचावं तो आणि मग चर्चा करा. मी पत्रकार परिषदेत सांगितले की पत्रकारांनीच पुढाकार घ्यावा आणि त्यांना बोलवावं समोरासमोर, हे काम झालं नाही, ते काम झालं नाही, किंवा त्यांनी संबंधित कार्यालयामध्ये जाऊन चौकशी करावी. बिनबुडाचे आरोप करण्यात काय महत्त्व नाही आहे.
सुधाकर घारेंनी असे पण आरोप केले की विकास कुठे गेला, निधी कुठे गेला, रस्त्यांवरचं सगळं डांबर गेलं. त्याच्यानंतर कोंढाणा धरणाचं जे काय होतं ते सुरेश भाऊ लाड होते त्यांच्या काळात ते मंजूर झालंय. karjat मुरबाड रस्ता हा पण जुना मंजूर झालाय, आमदार महेंद्र थोरवे स्वतःच्या नावाने तो पुढे आणतायत. तर त्या आरोपांना काय उत्तर द्याल?
आता मगाशी पत्रकार परिषदेमध्ये मी तुम्हाला सांगितलं का आमदार महेंद्र थोरवे निवडून कधी आले? 2019ला. आणि आमच्याकडे त्या कामांच्या संदर्भामध्ये कार्यादेश वर्क ऑर्डर 2021 नंतर जे काही 23चे आहेत त्यांचे आरोपच बिनबुडाचे आहेत. आणि राहिला प्रश्न आता कोंढाण्याचा जो विषय, कोंढाण्याचं धरण त्यावेळेला जे मंजूर झालं होतं पण भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये ते परत मागे पडलं. पुन्हा mahayutiच्या सरकारने कोंढाणा धरण परत कॅबिनेटमध्ये त्या ठिकाणी चर्चा करून त्याच्यावरती निर्णय घेतला आणि ते सिडकोकडे हस्तांतरित केलं. आणि सिडकोकडे घेतल्यानंतर पुन्हा त्याचा पाठपुरावा आमदार महेंद्र थोरवे पुढे झाल्यानंतर, आमदार झाल्यानंतर त्याचा पाठपुरावा चालू केला. त्याचं कामाचं टेंडर निघालं, ते टेंडरची नोटीस पण मला पाहिजे, तुम्हाला पाहिजे तर मी तुम्हाला दाखवतो. तीसुद्धा आत्ता सप्टेंबरमध्ये टेंडरची नोटीस निघाली आहे आणि त्याच्यावर 1400 कोटीची तरतूदसुद्धा झालेली आहे. त्याच्यामुळे त्यांनी केलं, त्यांनी केलं, त्यांनी काय केलं, त्यांनी केलं तर एवढे दिवस काम बंद होतं. तर त्यांचे सगळे आरोप आहेत. आता केवळ आमदार साहेबांना बदनाम करायचं, आमदार साहेबांनी विकास केला नसता तर आज तुम्ही सांगा ना, तालुक्यात जाऊन तुम्ही पत्रकार म्हणून चर्चा करा, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही माझी आता मुलाखत घेताय ना, तुम्ही चला मी प्रत्येक काम तुम्हाला दाखवतो, कुठलं काम म्हणजे प्रशासकीय भवन जे झालं ते पण झालं नाही का?
त्या प्रशासकीय भवनाचं ते आमदारांच्याच कालखंडामध्ये त्याची कार्यादेश निघाले, त्याच्यावरती टेंडर निघाला आणि त्या कालखंडामध्ये त्यांचे जे सगळे आरोप आहेत ते सगळे बिनबुडाचे आहेत, त्या आरोपाला काय अर्थ नाही.
सुधाकर घारेंचे आरोप एकीकडे, एकीकडे Nitin Sawant. मग तुम्हाला काय वाटतं, एकीकडे महाविकास आघाडी, एकीकडे Sudhakar Ghare, नक्की mahayuti चे उमेदवार म्हणजे Mahendra Thorve यांचा विरोधक कोण?
Mahendra Thorve हे 50,000 अधिक मतांनी निवडून येणार आहेत. अपक्ष आणि महाआघाडीचा जो उमेदवार आहे त्यांची धडपड आता 2 नंबरला कुणी यायचं आणि 3 नंबरला कुणी यायचं त्याची चिंता आम्हाला करायचं काही कारण नाही. आणि सकाळी जे राजेश लाडांनी जे आरोप कोंढाणा धरणाच्या बाबतीत केले त्याचं त्यांनी पहिले त्यांना उत्तर द्या, त्याचं उत्तर त्यांनी पहिलं द्यावं. आणि राहिला प्रश्न आमदार साहेबांनी 2900 कोटीची केलेली जी विकास कामं आहेत त्या विकास कामांच्यावरती त्यांना बोलायचा काही अधिकारच नाही. का का ते जनतेला कामं ती सगळी दिसतात, जनताही बोलते. परंतु 2.5 वर्षामध्ये त्यांच्याकडे जिल्हा परिषदेचं उपाध्यक्ष जे पद होतं त्या पदाची ती कामं तरी दाखवा आम्हाला, त्यांचा पण अहवाल बघू द्या ना काय प्रसिद्ध करतायत ते. त्याच्यावर तुम्ही काय काम केलं ते पहिलं आम्हाला सांगा, मग आमदार साहेबांच्यावर टीका करा.
एकीकडे राज ठाकरेंनी manase चा पाठिंबा सुधाकर घारेंना दिला, त्याच्यानंतर Mahendra Thorve जेव्हा हाळगावात गेले तेव्हा सुधाकर घारेंच्या नावाच्या विरोधातही घोषणा झाली. काही ठिकाणी हाळगावात Mahendra Thorve यांना थोडाफार विरोधही झाला काही कामांमुळे किंवा काही नाराजगीमुळे. तुम्हाला काय वाटतं, मुस्लिम मताधिक्य हे कुणाच्या बाजूने असेल?
हे पहा, ज्या वेळेला आमदार 2019ला निवडून आले, आता 2024पर्यंत त्यांची ती मुदत होती. 5 वर्षाच्या कालखंडामध्ये देशामध्ये स्वातंत्र्याला मिळाल्यापासून 78 वर्षामध्ये मुस्लिम समाज, अल्पसंख्याक समाजासाठी कुठल्याही आमदारांनी भरीव जेवढं काम केलं नाही तेवढं काम आमदार साहेबांच्या माध्यमातून मुस्लिम मोहल्ल्यांमध्ये झालेलं आहे. म्हणजे पूर्वी शिवसेना म्हटलं का मुस्लिम मोहल्ल्यांमध्ये पाठ फिरवायची, पण आता ती परिस्थिती बदललेली आहे की आमदार Mahendra Thorve असं नेतृत्व आहे, सर्व समाजामध्ये सर्व समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न करतात. आणि त्यामध्ये सुद्धा जर कोण जर सांगितलं की तुम्ही मुस्लिम समाजासाठी काय काम केलं तर तो आपला जो अहवाल प्रसिद्ध झालेला आहे त्याच्यामध्ये अल्पसंख्याकांसाठी खूप कामं केली आहेत. मला कल्पना आहे की सगळ्याच मुस्लिम मोहल्ल्यांमध्ये जवळजवळ 16-15 मोहल्ले आपल्या मतदारसंघामध्ये आहेत, त्या ठिकाणी मुस्लिम मोहल्ल्यामध्ये ह्या वेळेला Mahendra थोरवेंना अधिक प्रमाणात मतदान होणार आहे. त्याच्याबद्दल ते शंका बाळगण्याचं काही कारण नाही, कारण मुस्लिम समाजसुद्धा विकासालाच मत देतं आणि स्थानिकांना प्राधान्य या ठिकाणी देत आहे. त्यावेळी मुस्लिम समाजामध्ये सुद्धा शिवसेनेचे पदाधिकारी आहेत, आमचे त्यांच्याशी चांगले संबंध आहेत, आमदार Mahendra थोरवेंचे चांगले संबंध आहेत, त्यामुळे ते सुद्धा विकासालाच मत देते.
एकीकडे आपण बघतोय की ज्यावेळी शिवसेनेमध्ये बंडखोरी झाली, Mahendra Thorve यांनी eknath shinde यांचं नेतृत्व स्वीकारलं, त्याच्यानंतर महेंद्र थोरवेंवर आरोप करत Nitin Sawant यांनी पक्ष सांभाळला आणि आता उमेदवार म्हणून ते घोषित झाले. त्याच्यानंतर आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची सभा आता कर्जतमध्ये आणि आसपासच्या परिसरांमध्ये होणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, जेव्हा आदित्य ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील आमदारांवर जेव्हा आरोप करतील तेव्हा कुठे आमदारांवर मतदानावर त्याचा परिणाम होईल का?
जेव्हा माणूस हतबल होतो तेव्हा त्याच्याकडे हत्यार काय असतं? टीका आणि आरोप. परंतु आम्ही टीका आणि आरोपाकडे कधीच लक्ष केंद्रित केलं नाही. आम्हाला ज्या मतदारसंघामध्ये मतदारांनी जे 2019ला आपलं अमूल्य मत दिलं आणि ते मत दिल्यानंतर आमची सगळी जबाबदारी आहे की या मतदारसंघाचा विकास करणे. आता हे भावनिक होणं, आरोप करणे, टीका करणे, खऱ्या अर्थाने जे आता त्यांचं गुणगान गातात ना त्यांना हे समजलं नाही, ते फक्त बाळासाहेबांच्या प्रॉपर्टीचे वारसदार आहेत. विचारांचे जे वारसदार जे आहेत ते खऱ्या अर्थाने आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आहेत. बाळासाहेबांची प्रेरणा आणि धर्मवीर आनंद दिघेंची, बाळासाहेबांचे विचार आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांची प्रेरणा ती घेऊन आम्ही शिवसेना पुढे घेऊन चाललो. कारण शिवसेना तीच आहे, झेंडा आमचा तोच आहे, धनुष्यबाण पण तोच आहे आणि बाळासाहेबांचे विचार जे एकनाथजी शिंदे साहेबांकडे आहेत तीच खरी शिवसेना आहे. त्यामुळे आता ते काय बोलतात, ते टीका काय करतात, तर त्यांनी सांगावं की 2.5 वर्षाच्या अगोदर आणि आता 2.5 वर्षाच्या नंतर जो तुम्हाला बदल दिसतोय त्याचं कारण काय, एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे काम करण्याची जी धमक आहे, त्यांची काम करण्याची जी पद्धत आहे, म्हणून 2900 कोटी रुपयाच्या आसपास जो निधी या मतदारसंघामध्ये जो आला तो आमदार Mahendra Thorve आणि एकनाथजी शिंदे साहेब यांचे चांगले संबंध आणि मुख्यमंत्री म्हणजे डायरेक्ट आमदारांना वगैरे भेटत आहेत आणि राज्यामध्ये डबल इंजिनचं सरकार म्हणजे केंद्रामध्ये पण सत्ता, राज्यात पण सत्ता आणि त्याच सत्ताधारी पक्षातला karjat विधानसभा मतदारसंघातला आमदार. म्हणून माझी सगळ्या नागरिकांना, जनतेला विनंती आहे की या मतदारसंघामधला आमदार जो ज्याची राज्यात सत्ता येईल, ज्याची देशात सत्ता येईल, त्या सत्ताधारी पक्षाचा आमदार असल्याकारणाने 2900 कोटी या 2.5 वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये जो खर्च या मतदारसंघासाठी केला, पुढच्या कालखंडामध्ये सुद्धा तो 10,000 कोटीपर्यंत जाऊ शकतो. पण मत धनुष्यबाणालाच दिलं पाहिजे. का दिलं पाहिजे? राज्यात पुन्हा सत्ता येणार आणि इथे आमदार नसणार तर ती मतदारांनी ती चूक करू नये, कारण राज्यात पुन्हा सत्ता येणार आहे, त्याच्यामुळे इथे सत्ताधारी पक्षाचाच आमदार असला पाहिजे, धनुष्यबाणालाच मत दिलं पाहिजे, कारण आपली केंद्रातसुद्धा त्या ठिकाणी सत्ता आहे. कारण जो विकास करायला जो पैशाचा जो ओघ लागतो, फंड्स लागतो, तो केंद्रातनं राज्यात येईल आणि राज्यातनं मतदारसंघात येईल. म्हणून आपलं अमूल्य मत हे धनुष्यबाणालाच दिलं पाहिजे, कारण हे धनुष्यबाणाला मत दिल्यामुळे ही विकासाची जी किमया दिसते ना, सत्ताधारी पक्षातला आमदार असल्या कारणानेच होऊ शकतं. नाहीतर अपक्ष आणि ज्यांची सत्ता राज्यात येणार नाही अशा महाआघाडीच्या उमेदवारांना मत देऊन आपण आपल्या विकासाला खुंट घालू शकतो. त्याच्यामुळे मतदार अशी चूक करणार नाही.
ज्याप्रमाणे बाकीचे नेते प्रयत्न करतायत की कसे वरिष्ठ नेते आपल्या सभेला येतील, महायुतीसाठी महेंद्र थोरवेंसाठी भविष्यात काही आता प्रचार सभा किंवा एक मोठी सभा काही आहे का, कोण नेते दिसते?
प्रचार सभेला घेतल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांची सुद्धा सभा 16 तारखेला दिली होती, पण आम्हीच पदाधिकाऱ्यांनी विनंती केली आमदार साहेबांना की सभा असली तर 4 दिवस फुकट जातात, कार्यकर्ते व्यस्त होतात, त्याच्यामुळे प्रचारामध्ये त्याचा परिणाम होतो. म्हणून आम्ही मुख्यमंत्री साहेबांची सभा एकदा karjatला जानेवारी महिन्यामध्ये झालेली आहे आणि म्हणून आम्ही ती सभा नाकारलेली आहे. तशी काय सभेची काय आवश्यकता नाही की मुख्यमंत्री साहेबांनी एवढं या महाराष्ट्रामध्ये आणि या मतदारसंघामध्ये काम केलं आहे. अगोदरच मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी एवढ्या वेगात खुश आहेत की मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण योजना आल्यामुळे सगळ्या ह्या मतदारसंघातल्या लाडक्या बहीण या धनुष्यबाणालाच मतदान करणार आहेत. त्याच्यामुळे मुख्यमंत्री साहेब जनतेच्या मनामध्ये आहेत, प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहेत. त्याच्यामुळे मुख्यमंत्री साहेबांनी जरी नुसता आदेश जरी सोडला तरी या ठिकाणी मतदान होऊ शकतं. तरी त्याच्यामुळे त्यांचा पण काय आम्ही काय वेळ वाया घालत नाही. आपला मतदारसंघात देणारा वेळ इतरत्र त्याने देऊन संघटनेचा कसा फायदा होईल ते तेव्हा बघा पाहावा. परंतु ह्या मतदारसंघामध्ये मुख्यमंत्र्यांचे खूप चाहते झालेले आहेत.
आपण बघतोय की एकीकडे कार्यकर्ते आणि दुसरीकडे सामान्य मतदार. कार्यकर्ते आपापसात भिडत असतात, एकमेकांवर आरोप करतात. कधीतरी कार्यकर्त्यांमुळे पक्षामध्ये कुठेतरी एक समन्वय बिघडतो आणि आरोप प्रत्यारोपांचं सत्र चालू होतं. तर कार्यकर्त्यांना आणि सामान्य मतदारांना शेवटचं तुम्ही काय आवाहन कराल?
कार्यकर्त्यांना आणि मतदारांनी पण हे प्रामुख्याने पाहितलं पाहिजे की 2019च्या अगोदरचं karjat आणि 2019च्या नंतरचं karjat. कार्यकर्त्यांनी पण हे पाहितलं पाहिजे की 2019च्या नंतरचं karjat आणि अगोदरचं karjat. karjatला जर विकासाच्या दृष्टीने जर पुढं न्यायचं असेल तर ह्या मतदारसंघामध्ये आमदार साहेबांशिवाय पर्याय, महेंद्र थोरवेशिवाय पर्याय नाही. त्याच्यामुळे आपण जर बघितलं तर 29 तारखेला उमेदवारी अर्ज भरताना जी खऱ्या अर्थाने जी या ठिकाणी कार्यकर्त्यांची मांदी आली, जी तुफान उपस्थिती जी होती, ते कशाचं द्योतक आहे का कार्यकर्त्यांचं असलेलं संघटन आणि त्या ठिकाणी एकत्रपणे, त्यामध्ये विशेषतः म्हणजे karjatप्रमाणे खोपोलीचे कार्यकर्ते प्रचंड त्या ठिकाणी मेहनत करतायत, खालापूर ग्रामीण कराते कार्यकर्ते खूप मेहनत घेत आहेत, karjatचे घेतात. परंतु karjat, खोपोली, खालापूर, नेरळ असेल, माथेरान असेल, karjat असेल, प्रचंड उत्साह कार्यकर्त्यांमध्ये, संघटन मजबूत आहे. आणि आमच्याकडे मी आता बघा जिल्हाप्रमुख म्हणून मी सुद्धा कार्यक्रमांमध्ये त्या ठिकाणी स्टेजवरती उभा असतो. कार्यकर्त्यांना आमच्या संघटनेमध्ये किंमत दिली जाते, सन्मान ठेवले जातात आणि मग त्याच्यामुळे कार्यकर्ते चांगल्या प्रकारे ह्या मतदारसंघामध्ये चांगलं काम करतात. मतदारांशी त्यांचा चांगला समन्वय आहे आणि त्याच्यामुळे 29 तारखेला उमेदवारी अर्ज भरायला प्रचंड गर्दी होती आणि त्याच दिवशी निकाल लागलेला आहे. आमदार साहेब 50,000 अधिक मतांनी या ठिकाणी विजयी होतील याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही आहे.
नक्की संतोष शेठ, येणाऱ्या विधानसभेमध्ये धनुष्यबाण हे चिन्ह पुन्हा बहुमताने विजयी होतील अशा शुभेच्छा आम्ही आपल्याला देतो आणि चर्चासत्रात आपण वेळ दिला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.